रामकृष्ण हरी माऊली. सर्वांना तुकाराम महाराजांची छोटीशी कथा सांगणार आहे. पांडुरंगाच्या पांडुरंगाचे परमभक्त संत तुकाराम महाराज हे नेहमी पांडुरंगाच्या नामात दंग असायचे. एकदा त्यांना घरी त्यांच्या वडिलांचे श्राद्ध घालायचे होते. श्राद्ध म्हणजे मरण पावलेल्या व्यक्तीची पुण्यतिथी. त्यासाठी दोन ब्राह्मणांना बोलावले होते. त्यांना फळे आणि दक्षिणा द्यायची होती. मग घरातील सर्वांचे जेवण व्हायचे होते. काही सामान आणायला ते ते सांगून जिजाऊने त्यांना लवकर घरी यायला सांगितले होते. आठवण करून दिली होती. तुकाराम महाराज घरातून बाहेर पडले. मार्गावर चालत असताना त्यांचे पांडुरंगाचे नामस्मरण चालूच होते. मग गावाबाहेर पोचले तेव्हा एका शेतकऱ्यांनी एका शेतकऱ्याची कापणीचे काम चालू होते. त्यांना त्याने तुकाराम महाराजांना बोलावले आणि शेत तुकारामांना पाहून शेतकरी म्हणाला, काम करायला येतो का? काम करायला केलं तर तुला वेतन देईल. तुकाराम शेतात गेले आणि कणसे तोडू लागले. घरचे काम काम पार विसरूनच गेले होते ते. दुपार झाली होती. ब्राह्मण आले होते. काय करायचे जिजाऊला सुचेना. तुकाराम महाराज घरी आणखीन आले नव्हते. थोड्याच वेळात तुकाराम महाराज घरी आले. जिजाऊ जिजाईने सांगितले की सर्व सामान त्यांनी जिजाईने सांगितलेले सर्व सामान त्याने आणले होते. ते झटपट सिद्धीला लाग लागल्या. तुकाराम लागल्या. सांगितलेले सर्व सामान त्याने आणले होते. ते झटपट सिद्धीला लागले. तुकाराम नदीवर गेले आणि आंघोळ करून घरी आले. तोपर्यंत ब्राह्मण आले होते. तुकारामाने त्यांचे पुढे त्यांच्यापुढे केळी, पेरू आणि दुधाचे पेले भरून ठेवले. ते ग्रहण करायची प्रार्थना केली आणि दक्षिणा अर्पण करून नमस्कार केला. तुकारामांना आशीर्वाद देऊन ब्राह्मण घरी गेले. त्यानंतर सर्वांचे जेवण झाले. तुकाराम आपल्या बायकोला म्हणाले, जिजा, आता तू पण जेवून घे. मी देवळात जाऊन येतो आणि थोड्या थोडा वेळ पडतो. तुकाराम देवळाकडे निघून गेले. जिजाऊने स्वस्थपणे जेवण उरकले आणि त्या त्या बाहेर आले. पाहते तर समोरून तुकाराम महाराज येत होते. तुकाराम महाराज फार दमलेले दिसत होते. तिला नवल वाटले. आत्ताच तर तुकाराम महाराज घरी आले. ब्राह्मणाला जेवण दिले, फळे दिली, दक्षिणा दिला, सर्व कामे पूर्णपणे केली हे आपण स्वतः पाहिले आणि पाहत आणि पाहतो हे दुसरेच पूर्ण केले हे आपण स्वतः पाहिले, ते पाहतो तर दुसरेच. ती तशीच देवळात गेली. तेथे कोणीच दिसले नाही. जिजाऊनी जिजाऊ पुरी भांबावून गेली गेली होती. तिने हा प्रकार घरी येऊन तुकाराम महाराजांना सांगितला. तुकाराम महाराजांनी क्षणभर डोळे मिटले, हात जोडून आणि पांडुरंगाला प्रार्थना करू लागले. मग त्यांना सारा प्रकार समजला. तुकारामाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते मोठ्या आनंदाने तिला म्हणाले, जिजाऊ, तू खरी भाग्यवान. प पंढरीरायाने माझे रूप घेऊन त्यांनी तू सांगितलेले सामान आणून दिले आणि आजचा कार्यक्रम उत्तमरित्या पार पाडला पार पाडला. वाटते एक वाटेत एका शेतकऱ्याने मला कामाला बोलावले. मी तेथे गेलो आणि घरचे काम विसरूनच गेलो. आज आज देवाने माझी लाज राखली. मित्रांनो, नामस्मरणाचा महिमा पाहिलात ना? प्रत्यक्ष पांडुरंगाने त्यांचे रूप तुकारामाचे रूप घेऊन सांगितलेले सगळे सामान आणून आणले आणि सर्व विधी उत्तमरित्या पार पाडल्या. पांडुरंगाने आपल्या भक्ताची राज लाज राखली. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.